औषध आहे. मल हे विष पण आहे, म्हणजे आपण जे अन्न खातो ते विष पण आहे आणि आपलं औषध पण आहे. तुम्ही अन्न जर खूप खात गेले तर त्याचं विष तयार होणार आहे. तसं आपल्या शरीराच्या माध्यमातून अनेक विकार जे येणार आहेत आता अलीकडच्या काळामध्ये, कोरोना झाला, नाकाच्या माध्यमातून व्हायरस गेला ना आपला, नाकातोंडाच्या माध्यमातून, म्हणजे भविष्यामध्ये तुमचे जे चॅलेंजेस आहेत त्या चॅलेंजेसला फेस करण्यासाठी आपल्याला ह्या नॅचरल ज्या ज्या गोष्टी आहेत, कुणाला अर्ध शीर्ष दुखण्याचा कंटिन्यू त्रास होतो बघा, अर्ध डोकं दुखतो सर, माझ्या मम्मीचा तर मायग्रेनचा त्रास आहे, असं बऱ्याचदा आपल्या डोळ्यासमोर येतो. काही काही वेळेस आपला थोडासा पण अभ्यास केला, खाली वागता येत नाही, इतकं अक्षरशः मागचं पूर्ण मस्तक दुखून येतं. काय त्याच्यासाठी काय अत्यंत सुंदर सोपा पर्याय आहे जलनेती. मी तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवेल, एखाद्या मुलाला वाटलं तर तोही करू शकतो. याच्यासाठी खूप मोठी यंत्रणा, खूप मोठं काही काहीच नाही, साधं 25-30 रुपयाचं पात्र आहे. जर विकत घ्यायला गेलं तर तुम्हाला जास्तीत जास्त 45 रुपयाला हे पात्र मिळतं. या उताराच्या दिशेने पाणी जातं हे तुम्ही सगळे शिकलेलेच आहात. आपण सिस्टमॅटिकली याला हे करत असताना जर तुम्ही समजा ज्याला सवय नसेल, तो घाबरत असेल, तर रात्री नाकामध्ये साजूक तुपाचे 2 थेंब टाकून ठेवा, काही गरज नाही त्याला. तर नाकामध्ये तुम्ही जर 2 थेंब टाकले की तरी चालतात, नाही टाकले तरी चालतात. याचं वय असं आहे की वय वर्ष 12 वर्षाच्या नंतरचा मुलगा तर मरेपर्यंत तो हा कधी पण करू शकतो. पण मात्र शास्त्रोक्त पद्धतीने करत असताना याच्यामध्ये कोमट पाणी घेतलंय समजा, आता एक कोमट पाणी आहे, चवीसारखं मीठ टाकून घ्यायचं. मीठ याच्यासाठी की काही बॅक्टेरिया असतील आपल्या 24 तासामध्ये गेलेली नाकामध्ये, ती पण निघून जातील बाबा या उद्देशाने. पाणी खाली उडवलं काही प्रॉब्लेम नाही. आता बघा हे जलनेतीचे पात्र आहे, याच्यामध्ये मी काय घेतलं, एवढं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आपल्या चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, बरोबर. आता हे मी जलनेतीचं पात्र माझ्या डाव्या नाकावर ठेवणार, माझ्या डाव्या नासिका मार्गामध्ये टाकणार आहे. आता बघा तुम्ही सगळ्यांनी लक्ष द्या, मी उजव्या नासिका मार्गामध्ये टाकलं आणि माझा जो डावा हात आहे तो डावा हात माझ्या याच्यावर ठेवायचा, म्हणजे मला उतार प्राप्त होईल, बरोबर. आता बघा मी फक्त असं सहज टाकलेलं आहे.